नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली 161 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 900 रुपये, सर्वसाधारण दर 822 रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 7190 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकलूज आवक आली आहे 428 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली आहे 84 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये जात आहे लाल कांदा.